नमस्कार, मी प्रतीक्षा म्हात्रे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर सर्वांना सर्वात प्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू. तर मी बनवते, माझ्यासोबत तुम्हीही बनवा. तर चला स्टार्ट करूया. इथे शेंगदाणे छान असे भाजून आपण त्याची सालं काढून घेत आहोत. सालं काढून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीने ते थोडे थोडे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक नाही करायचे, मीडियम असे थोडे थोडे असे बारीक करून घ्यायचे. अर्धा किलो एवढे आपण हे आता तीळ घेतलेले आहेत. तीळ असे खरपूस कलर येईपर्यंत छान असे आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर बघा कलर कसा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, थोडासा गोल्डन झालेला आहे. आणि नंतर आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं त्याला क कडकपणा आलेला आहे का. त्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, तीही मी गॅसवरती भाजून घेत आहे. हा आपण चिक्कीचा गूळ घेतलेला आहे बारीक बारीक कापून. आपण इथे तीळ, शेंगदाणे आणि ख खोबरं घेतलं होतं ते, आणि हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे बारीक करून. आता आपण टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये तूप टाकलं आहे थोडंसं आणि त्यानंतर आपण या गुळाचा छान असा डीक करून घ्यायचा आहे. पूर्ण याला धार येईपर्यंत त्याची डीक करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे धार यायला पाहिजे. आता हा आपला परफेक्ट डीक करून झालेला आहे. जे आपण मिश्रण घेतलेलं एकत्र करून ते आपण सर्व गुळामध्ये आता टाकायचं आहे आणि याला फास्टमध्ये हलवायचं आहे, जेणेकरून ते जास्त जाड नाही झालं पाहिजे, मग आपल्याला हलवताना प्रॉब्लेम होतो. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपण त्याला आता वेलची पावडर जी बारीक केली होती ती टाकून मिक्स करून घेऊयात. आता मी एका परातीमध्ये ते मिश्रण काढलं आणि आपण तू हाताला तूप थोडं थोडं लावून त्याचे गोल असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. एवढी सोपी होती रेसिपी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.